नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वाडी वस्तीवर गरज तेथे स्वखर्चाने रस्ता, माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांची मोहीम. परंडा तालुक्यातील पिस्तमवाडी कुंभेफळ रस्त्याचं काम सुरू. रस्ता खराब झाल्यानं शेतकऱ्यांचे सुरू होते हाल. आश्वासन नाही, सावंत यांच्याकडून थेट काम सुरू. शेतकऱ्यांनी मानले आभार.
केळीचा परिसर आहे, इकडे ऊसाची बागायती शेती आहे, सर्व वाहनं जातील अशी आशा आहे. आमचं काम हे आमदार साहेबांनी करून दिलं, त्याबद्दल सर्व गावकरी त्यांचे ऋणी आहेत.
आज ह्या रोडसाठी यंत्रणा पाठवून दिली त्यांनी.
त्यांच्या स्वतःच खर्चातून?
हो, स्वतः खर्चातून करते ते.
उभे पैशात रोडला.
म्हणजे याच रोडने जाता का तुम्ही?
या रोडला हा.
आता काय अडचण होती तुमची?
या रोडने जायचं येत नाही पावसात.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
नमस्कार, PUJYA NAGRI NEWS आपले सर्वांचे स्वागत. मी सध्या परांडा तालुक्यातील पिस्तमवाडी ते कुंभेफळ हा जाणारा रोड आहे आणि या रोडवर पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले होते, चिखल झाला होता. यामुळे या भागातील शेतकऱ्यांना आणि नागरिकांना वाहतुकीसाठी मोठ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आमदार तानाजी सावंत यांच्याकडे हा रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी केली होती आणि त्यांच्या मागणीनुसार आज आमदार तानाजी सावंत यांच्यामार्फत स्वखर्चाने या ठिकाणी रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात येत आहे.
आता बातमी विस्ताराने. वाडी वस्तीवर गरज तेथे स्वखर्चानं रस्ता करण्याची मोहीम माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी सुरू केली असून बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी परंडा तालुक्यातील पिस्तमवाडी कुंभेफळ या रस्त्यावर स्वखर्चानं मुरुम टाकण्याचा कामाचा शुभारंभ शेतकऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला आहे. पिस्तमवाडी ते कुंभेफळ व साकतला जोडणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने या परिसरातील शेतकऱ्यांसह या मार्गावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी आमदार तानाजी सावंत यांच्याकडे केली होती. नागरिकांच्या अडचणी पाहता आमदार तानाजी सावंत यांनी स्वखर्चाने रस्ते करण्याचे निर्णय घेऊन गरज असेल तेथे तातडीने काम सुरू करण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. आमदार तानाजी सावंत यांच्या आदेशानुसार बुधवारी पिस्तमवाडी कुंभेफळ रस्त्यावर मुरुम टाकून रस्ता काम सुरू करण्यात आला आहे.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव आप्पासाहेब भगवान ढगे, राहणार पिस्तमवाडी.
पिस्तमवाडी. हा कोणता रोड आहे ही?
पिस्तमवाडी कुंभेफळ रस्ता आहे.
काय झालं म्हणजे कुठून कुठवर खराब झाला या रस्ता?
आमच्या गावापासून इथं कुंभेफळ एक फाटा आहे, 2 किलोमीटर. सध्या शाळेचे बस जात नाहीत, शेतकऱ्याला शेतीमाल नेता येत नाही. खूप बिकट परिस्थिती पावसामध्ये. सध्या टू व्हीलर सुद्धा बळत जाते, मोठं वाहन तर जातच नाही.
तर मग आज मुरुम टाकायचं काम चालू आहे.
हो, साहेबाकडे आम्ही मध्ये पण आम्ही दिलते त्यांना निवेदन दिलतं. ते आपलं सावंत साहेबाकड, आमचे कंडारीचे सरपंच, रोकलचे गावचे कार्यकर्ते, आम्ही गेलतो त्यांना भेटायला.
कोणाकडे सांगितलं होतं?
ते म्हणले टप्प्याटप्प्याने तुमचे 2 रोड झाले ते हे राहिलेलं पण आम्ही करून घेऊ, असे आम्हाला सावंत साहेबांनी शब्द दिलेला आहे. आणि ते आज त्यांची यंत्रणा यायला लागली. आज आम्ही आज खुश आहे त्यांच्यावर, आज काम होऊन जाईल आमच्या रोडचं.
हे 2 किलोमीटरचं याच्यावर मुरुम टाकायचं काम.
हा 2 किलोमीटरवर खड्डे बोजून चांगला लोलर फिरर देतो म्हणले ते. हे सगळे शेतकरी जमले तिथं.
आता कोणकोणत्या गावचे लोक ह्या रस्त्याने येतात जातात?
हे पूर्ण आमच्या गावाचा पूर्ण रस्ता आहे, कंडारीपर्यंत हे पूर्ण कारखान्यावर जाणारे वाहनं हे सगळे ह्याच रस्त्याने जातात.
याच रस्त्याने जातात.
सोनारी, कंडारी, कुंभेफळ गावचा मेन रोड आहे हे. आणि खड्डे भरपूर आहे, त्यामुळे म्हणलं हे करतो म्हणले ते. त्यांनी आज यंत्रणा दिली पाठवून, आज चालूच होईल काम.
सावंत साहेबाकडे मागणी केली का?
हो, सावंत साहेबाकडे मागणी केली ते आम्ही.
काय म्हणाले होते सावंत साहेब?
हा, तुमची काय काळजी करणार का म्हणले, टप्प्याटप्प्याने होऊन जाईल. मध्ये 2 रोड केले आणि हे आज ह्या रोडसाठी यंत्रणा पाठवून दिली त्यांनी. त्यांचे आभारी आहोत आम्ही गावकरी सगळे, काय अडचण नाही म्हणले, यंत्रणा दिली पाठवून. कंडारी सरपंच हे आलेले तिथं, त्यांनी येऊन नारळ फोडला, कार्यकर्ते सगळे जमलेले आहेत.
मी हरिभक्तीपरायण रुपेश महाराज डहे, पिस्तमवाडी. आज या ठिकाणी पिस्तमवाडी ते कुंभेफळ हा रस्ता आहे.
अलीकडे या अलीकडे या, अलीकडे या, येऊ दे. जाऊ दे, जनावर जाऊ दे.
तर या
बाजूला थोडासा, एक मिनिट. हा बोला.
हा पिस्तमवाडी ते कुंभेफळ रस्ता आहे आणि या रस्त्यावरती पिस्तमवाडीची बरीच
इकडे इकडे इकडे.
पिस्तमवाडीची राहणारी सर्व वस्तीवरील भाविक मंडळी या रोडला भरपूर आहेत. मग हा एक 2 किलोमीटरचा अंतर पिस्तमवाडीचा आहे या रोडवरती. तर भरपूर खड्डे आणि भरपूर पावसाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाळ्यात 4 महिने लोकांची भरपूर या ठिकाणी बेजारी होते. तर अशा वेळेला येणं जाणं, शाळेच्या बस असते किंवा लहान लहान मुलं आहेत, इयत्ता 6वीपर्यंत आमच्या गावची शाळा आहे, तर लहान मुलांना येण्या जाण्याकरता रोड एवढा व्यवस्थित नसल्यामुळं पावसाळ्यात बेजारी होते. आणि परिसरात बघितलं तर बागायती परिसर असल्यामुळं कारखान्यावर जाणारे सर्व ऊसाचे ट्रॅक्टर हे या भागातून ह्याच रोडने जातात. मग बागायती परिसर असल्यामुळे वाहनांची सुद्धा खूप बेजारी होते. तर आम्ही मागच्या उन्हाळ्यामध्ये पहिला आपल्या भागाचे भाग्यविधाते आमदार तानाजीराव सावंत साहेब यांना मागणी केली होती. त्यावेळेला सावंत साहेबांनी शब्द दिला होता की गावातले सर्व रस्ते स्वखर्चाने आम्ही करून देतो. तर त्यावेळेला 3 रस्ते गावातले त्यांनी केले होते आणि हाही रस्ता करून म्हणले होते. पण आम्ही त्यावेळेला पाठपुरावा केला होता, पण सावंत साहेबांनी सांगितलं होतं पुढच्या टप्प्यामध्ये करू. मग यावेळेला आमच्या गावावर लक्ष ठेवणारे आमचे कंडारीचे सरपंच राहुल डोके साहेब या ठिकाणी आले. त्यांनी पाठपुरावा करून याही रस्त्याचं काम मार्गी लावलं आणि आता त्यांची सर्व यंत्रणा कारखान्याच्या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी रोड होईल अशी आशा आहे.
तर अशा प्रकारे या भागातले जेवढे बी शेतकरी आहेत ते सांगायचं झालं तर तुकोबारांच्या भाषेमध्ये उजळलेले भाग्य आता म्हणायला काय हरकत नाही. आता अशा प्रकारचं आमचं भाग्य उदयालाच आलं म्हणावं लागेल, कारण रोडची व्यवस्था मिटली म्हणजे सर्वांचा प्रश्न मिटलेला आहे. तर जाण्या येण्याकरता जर रोड करून दिला तर सर्व या ठिकाणी केळीचा परिसर आहे, इकडे ऊसाची बागायती शेती आहे, सर्व वाहनं जातील अशी आशा आहे. आमचं काम हे आमदार साहेबांनी करून दिलं, त्याबद्दल सर्व गावकरी त्यांचे ऋणी आहेत. या कामाकरता कंडारी गावचे सरपंच या ठिकाणी आहेत, आमच्या गावचे सरपंच विठ्ठल ढगे आहेत, रणजित पाटील आहेत, बाबा आहेत, आप्पा आहेत, सर्व गावकरी मंडळ या ठिकाणी जमलेले आहेत. सर्व जर आम्ही साहेबांचे आभारी आहोत.
नाव गाव सांगा तुमचं.
दत्तात्रय पद्माकर मुसळे.
कुठले आहेत राहणार?
पिस्तमवाडी.
पिस्तमवाडी. तुमची शेती कोणत्या बाजूला आहे?
या कुंभी पैशात रोडला.
म्हणजे याच रोडने जाता का तुम्ही?
या रोडला हा.
आता काय अडचण होती तुमची?
या रोडने जायला येत नाही पावसात.
पावसात जाता येत नव्हतं.
हं.
काय झालं, खड्डे पडलेत का?
लय खड्डे पडले होते, गुडघेत केले.
मग आता?
आता सावंत साहेब आपण चालू केले काम.
चालू केलंय. गैरसोय दूर झाली?
गैरसोय दूर झाली आता.
काय म्हणाल?
चांगलं झालंय.
चांगलं झालंय.
हम्म.
ठीक.
यावेळी युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, पैलवान विठ्ठल ढगे, रणजित ढगे पाटील, रुपेश महाराज ढगे, महादेव ढगे, आप्पासाहेब ढगे, तात्यासाहेब मगर, ज्ञानेश्वर ढगे, बिरुदेव राऊत, दत्ता मुसळे, लाला मुसळे, चेतन मुसळे, विवेक ढगे, कुंडलिक गोडगे, बालाजी गोडगे, भीमराव मगर, शांतीराम अडगळे तसेच गावातील शेतकरी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.